तंबाखूचा
भाऊजीने तुमचा मोठा पीस घेतला.
ए, विद्या, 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 घे, एक एक पीस घे.
माझे ज्ञान बाबू मी ना इला दे, इला दे, इला दे, इला दे, इला घे.
अरे पाय हॅलो. मामा आहे का? मामा आहे का?
बाबा ए उंदरांनी हत्तीला उचलला, उंदरांनी हत्तीला उचलला, उंदरांनी हत्तीला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या आज फार्म हाऊसला मॉर्निंग झालेली आहे. कसे कपडे सुकत लावले खुर्च्यांवर. <laughs>
रात्रभर आम्ही आत्ता कुठे 10 वाजता झोपलो.
आणि मित्रांनो, ही जी हिनी ड्रेसिंग केली ना आज, ही हिनी झोपायला घातलेली भाऊ.
हो ना, एवढे कपडे चांगले झोपा.
हा?
झोपायला म्हणजे मी फक्त एकटाच झोपले, पण आता चेंज नाही करणार.
अरे पण तुला फार्म हाऊसला घालायला आज आणलेला ड्रेस झोपाला.
आता फोटो.
काय आहे?
हा?
कसं वाटतं?
चलो नाश्ता करूया पटापट.
पण कसा वाटतो काय बोलत नाही काय
एक नंबर भाई, हाणलाय कोणी मग?
तुम्ही? हा, मी जेव्हा तिकडे नेपाळला
100%,
मला पण आणा असा.
<laughs> मी जेव्हा नेपाळला होती तेव्हा यांनी माझ्यासाठी भरपूर ड्रेस आणून ठेवलेत.
100%.
म्हणजे आले आले मला दाखवले, गुड्डू तुझ्यासाठी हे आणलंय, ते आणलंय.
हा हा,
Thank you.
So चल पटापट नाश्ता करूया, नाही तर आपल्याला जावं लागेल वडापाव खावला.
चला मी तिकडे ऐसे कैसे मम्मी जाने देगी.
हा बघूया नाश्त्याला काय सकाळ सकाळ.
बाबा हे मोठा झाला असा.
भेजा भेजा एक नंबर काम आहे.
भेजा फ्राय केलाय.
आणि हे काय
मुंडी रस्सा तो.
मुंडीचा रसा, यो आमचा शिल्ला आहे रसा, राहू दे काय प्रॉब्लेम नाही, खाऊ काय शिल्ला खावाला अजून भारी.
हा, हे मुंडी शिली भारी.
आणि यो आत्ताच आहे ताजा ताजा.
मम्मा इथे हे बोलताय चल लवकर लवकर, नाही तर वडापाव खायला जावायला लागेल.
हा
हेच मोठी सासूबाई असल्या वडापाव खाल तुम्ही, असा भेजा फ्राय खाल.
अरे दुसरा टेबल का?
दात.
तुला पण, तुला पण.
ए सुनील, सुनील,
खाऊ चला पटापट. स्विमिंग मध्ये जायचं आहे, स्विमिंग मध्ये.
तू ब्रश कर नाही त्याला भरवलं सर.
आता परत नाही
मग
जो वाद वर से कोण वाद ना पडत चालू करतो आम्ही.
मी ना आता ऊन बघा किती, आधीच तिकडचे नेपाळचे खाली पडलं ना, आता स्विमिंग पूल मध्ये.
मम्मी ही गोरी कवा होती, ही गोरी कवा होती, नुसती सांगते काली पडलोय काली पडलोय.
तू चमचा आहे ना.
ए टुटू भाव खाणार?
सुनील.
तो भाऊ.
थांबा, थांबा. आमचा नाश्ता वगैरे झाला, थोडासा आराम केला, थोडा म्हणजे 10-15 मिनिटं, आणि लगेच सगळी पूलमध्ये, सगळी पूलमध्ये. काय हो? ये!
हा तुम्ही हो लागला.
लागला नाकाव,
तुम्ही आता उतरल्या, आम्ही फुल नाईट पूल मध्ये होतो.
नाकाव लागला. हो आपटला.
का जीजू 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 या आता आले ना, आपण फुल नाईट होतो ना,
7 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत होतो आम्ही, दुपारी नाही.
ही खरी मजा असत दुपारचे.
गप तू गप र, फसवले आम्हाला. हे नको थांब मला, होय नको थांब ना.
ए बा
अरे मला कपडे बदलायचं मग.
मग जा ना, चेंज करून ये जा.
हिम्मत असेल तर मम्मीला टाकून दाखवा.
नाही सॉरी. मम्मी काय म्हणतो बघ.
हिम्मत हिम्मत असेल तर मम्मीला टाकून दाखव पूलमध्ये.
नाही नाही, मम्मी तयार झाले बघ.
<laughs>
बरोबर उचलून टाकायचं.
हा
बाबा काय उचल माझं वजन म्हणा.
जा स्लायडिंग वर जा. डॅडी येत जा, डॅडी येत जा.
जा पटापट.
हा हा थांबा एक मिनिट.
उभे आण घे, उभ्या. हा
हो थांबा.
जा.
हा
आता सोना स्लायडिंग मधून कशी येईल बघा मस्त.
हा
माझी गुड गर्ल.
ये, येऊ दे ना दीदी. हात सोड, हात सोड, हात सोड.
हात सोड, हात सोड, हात सोड. अ अ या काय आता दीदी बघ, दीदी ये, तू ये,
ये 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 ये.
तू ये, तू ये. सोनाला दाखव ना.
पाणी घेतलं कशाला?
दीदी बघला ना, करते तरी पण करून देत नाही.
तू दिसत पण नाही रे.
तवरी मगार नको पुरू बस मस्त लागा.
ते किती वेळा ब्लॉग मध्ये बघून बघून
मॉडर्न,
हे रील बनवशील तर.
तुला कंटून बघून त्या
हा मॉडर्न जनरेशन काय आहे ते इथे दिसते. शॉर्ट्स घेतले ना टोपा घास घास.
अरे पण तुला कंटून ते भाऊजींनी काय ते उंड उंड केलं, फेकलं पाण्यात.
अरे मम्मी तुला नुसता आवाजच येते का, कोण दिसते का नाही माणूस?
अरे म्हणजे भाऊजींनी उंड फेकलं तुला बघून, ते का या जन्म भेटले ते पंकज.
<laughs>
ते भाऊजी पण असलं.
आणि इकडे जेवणाची तयारी चालली आहे. जेवण बनवतच घेतले. काय बनवत घेतले वहिनी?
मटन
येस, मटन,
मटन
मटन.
ये बघा.
आणि इथे काय करत घेतले भाऊ?
मटण.
अच्छा इथे पण मटनच का?
ए भक्तीताई,
तो धावता आणि बनवता.
हा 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 हो हो, बोलते बोलते.
बाबा हे आमच्या सरांशी बोला का पहिले. हा बाबा जाम रागायला त्याला.
ओके ना.
कोणला?
ते आमच्या सरांना बोलतो मला बोलतो गेला
हे दादा आमचे कालपासून जेवण बनवतात. हॅलो दादा.
हाय.
आणि जेवण खूप छान बनवता तुम्ही. <laughs> दादाचा धाबा आहे. सो आम्ही एक दिवशी धाब्यावर पण जाणार आहोत. जाणार जा, पिचकून करेल.
काल तू जाऊन लवकर झोपले, आम्ही तर स्विमिंग पूल मध्ये आज झोपतो.
ए मी 8:30 वाजता झोपलो सकाळी.
मग आम्ही 9ला झोपलो.
तेव्हा तू जेवत होतास सकाळी.
हा दाबून.
अख्खी रातभर कुठं होती सांगा तुम्ही? हा
ओ बा, आम्ही कामाला जायची नाही का आम्ही?
आम्ही फुल नाईट सकाळी 8 वाजेपर्यंत, 8:30 वाजेपर्यंत आम्ही पूलमध्ये.
काम कोण करणार ना?
बर्थडे गर्ल बघा, बर्थडे गर्ल बघ, बर्थडे गर्ल.
हो का? येते ना. सुकी सुकी. हा. <laughs> रात्री ना मॅकनी माझ्या पायावर लात मारली जोरात. लागते किती तो मग नाही मॅकनी पण मक्षा.
बाबा ए उंदराने हत्तीला उचलला, उंदराने हत्तीला उचलला, उंदराने हत्तीला. हा काय भाऊ, उंदराने हत्तीला उचलला.
तिकडे नको, इकडे इकडे.
माझा पाय सरकला.
बाई ये बाई.
हा वनवच आहे.
Support support
पाय सरकते, पाय पाय सरकते.
भाई, सपोर्ट हा, नाही तर इथे लागल, इथे लागल हा.
पाय सटकते, बरोबर बोललो. पाय सटकते, हा. हे बघ, हे बघ, असं करा. हे बघ, असं पाय पाय बघ, पाय हॅलो, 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 पाय हॅलो.
लगेच तुम्ही मागे या भाऊ,
अरे पाय हॅलो. मामा आहे ते, मामा आहे ते. मामा आहे, मामा आहे.
अरे दोघं आले का एकदम?
दोघं एकदाच.
काय मजा येईल.
भारी माझ्या एक नंबर भारी वाटत.
आता तुम्ही पण भाऊ, तुम्ही पण
आपण दुसरी दुसरी काय मारू.
अटकला मग अशी.
ते काढ.
मजा नाही हे.
तंबाखूचा
माझे म्यान बाबू म्यान म्यान
हिला दे, हिला दे, हिला दे, हिला दे, हिला घे.
मस्त आमचा पोहून वगैरे झाला पाण्यात.
पोहलो
फुल नाईट फुल डे आम्ही पाण्यातच होतो स्विमिंग पूलमध्ये.
जेवूया आधी, नंतर कपडे
आणि रात संध्याकाळचे, सॉरी संध्याकाळचे 6:15 6:30 वाजलेत आणि आम्ही जेवायला घेतलंय mutton, chicken, rice, puri, salad आणि
आणि आता सव्वा सहा झाले, 6:15.
आणि जेवण.
जेवण. आणि आम्ही काय आणि कांदा.
आणि कांदा कांदा
सगळ्यांना ताटं वाढून ठेवलं आणि मम्मीनी पण कोणताच पत्ता नाही अजून, सगळी अजून पूलमध्ये आहेत.
त्यांना ठेवू इथंच ना, आपण निघू आता.
<laughs> सो चलो जेवून ना आम्ही लगेच निघणार आहोत. लगेच तरी पण एका एक दीड तास जाईल.
हो, नाही तवरा नाही वाजवायचा बाबा, आपण निघू दोघा तर दोघा निघू.
<laughs>
चला जेवण वगैरे झाला आमचा आणि आम्ही आता निघालो कडे
मी तो खडे खडे
निघालो कडेकडेने.
कडेने. चला आमचे सवंगडी परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास.
चला जेव्हा हा मस्त इथंच सगळा टाकून या, घरी काय नेऊ नका.
बाई निरोप देता आता आम्हा काय
काय काय काय याचं गाणी बघा,
आज्ञा असावी.
याला आज्ञा पाहिजे हो.
स्विमिंग पूल मध्ये चुकले आमचे
चलो
भारी वाटलं फार्म हाऊसवर.
काही.
भाऊ, ओ भाऊ,
ओ भाऊ बदलापूर.
चला बाय बाय बाय.
हा टुट्टू शेटची कॉपी गेली शेट.
बाय बाय टुट्टू शेठ.
हा बाय बाय
आणि फुल एन्जॉय केला आम्ही.
बाय सोडा,
बाय सोना, ये इथे. आई चप्पल टाकून आली.
धावते ना आई,
ए माऊ तुला बाय करते ती.
कोण?
धाव ना.
बाय दिद्या. माझ्या सोनूला, माझ्या सोनूला. फुल एन्जॉय केला आम्ही फार्म हाऊसवर ना बेटा.
बाय बाय. हो चला.
मजा आली का नाही? मजा आली आम्हाला.